Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शिरीषकुमार स्वरूपसिंग नाईक, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार यांना 1121 मते शरद कृष्णराव गावित यांच्यापेक्षा जास्त पडल्याने त्यांना मी विजयी घोषित करत आहे.
विधानसभेच्या नवापूर मतदारसंघाने पुन्हा काँग्रेसचा बालेकिल्ला शाबूत ठेवला. शिरीषकुमार नाईक झाले दुसऱ्यांदा आमदार, पोस्टल मतांनी फिरविली बाजी. नवापुरात अटीतटीत शिरीषकुमार नाईकांचा निसटता विजय, उत्कंठा वाढविणारी लढत. विधानसभेच्या नवापूर मतदारसंघाने पुन्हा काँग्रेसचा बालेकिल्ला शाबूत ठेवलाय. काँग्रेसचे उमेदवार शिरीषकुमार सुरूपसिंग नाईक दुसऱ्यांदा आमदार झाले. मतमोजणीला सुरुवात झाली तेव्हापासून खूप काट्याची टक्कर पाहायला मिळाली. जय पराजय हा प्रत्येक क्षणी लपंडाव खेळ खेळत होता. उमेदवारांची धाकधूक शेवटच्या क्षणापर्यंत कायम होती. मात्र अंतिम विजय हा काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांचा झाला. 1121 मताने ते विजयी झाले, तर अपक्ष उमेदवार शरद गावित दुसऱ्या स्थानी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार भरत गावित तिसऱ्या स्थानी राहिले. मतदारांनी दिलेला मतांचा कल सर्व उमेदवारांनी मान्य केला. राज्यात जरी महायुतीची आघाडी असली तरी नवापूरने काँग्रेसचा गड शाबूत ठेवला. मतमोजणीला निकाल ऐकण्यासाठी आलेल्या नागरिकांनी बाहेर जल्लोष करत विजय साजरा केला. विधानसभा नवापूर मतदारसंघाची मतमोजणी आज पालिकेच्या श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक टाउन हॉलमध्ये आज सकाळी 8ला सुरू झाली. टपाली मतमोजणी स्वतंत्र करण्यात आली. यात काँग्रेस पक्षाचे शिरीषकुमार नाईक यांनी 983 मते मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे भरत गावित यांना 470 मते मिळाली, तर अपक्ष उमेदवार शरद गावित यांना 388 मते मिळाली. नवापूर मतदारसंघात 336 मतदान केंद्र असल्याने 14 टेबलांवर मतमोजणीला 8:30ला सुरुवात झाली. सुरुवातीला काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीषकुमार नाईक पहिल्या चार फेरीत आघाडीवर होते. पाचव्या फेरीत पासून 19व्या फेरीपर्यंत अपक्ष उमेदवार शरद गावित कमी अधिक मतांनी पुढे होते. 20व्या फेरीत काँग्रेस पक्षाचे शिरीषकुमार नाईक यांनी आघाडी घेतली. शरद गावित 21, 22 व 23व्या फेरीपर्यंत पुन्हा आघाडी घेतली. 24वी फेरी मात्र निर्णयात्मक ठरली. यामध्ये पोस्टल मतांनी मदत करत काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांनी 1121 मतांनी विजयी झाले. या मतमोजणीच्या वेळी मतांनी चढउतार पाहायला मिळाला. दुपारपर्यंत मतमोजणीच्या 24 फेऱ्या झाल्या. मात्र यात अपक्ष उमेदवार शरद गावित यांच्याकडून फेर मतमोजणी करण्यात यावी अशी लेखी मागणी केली. निवडणूक निर्णय अधिकारी महेश चौधरी यांनी नियमाच्या अधीन राहून फेर मतमोजणी अर्ज निकाली काढला. दुपारी 4:30ला काँग्रेस पक्षाचे विजयी उमेदवार शिरीषकुमार नाईक यांना विजयी घोषित करत प्रमाणपत्र देऊन अंतिम निकाल जाहीर केला.
दुपारी 5 पर्यंत काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. विजयी उमेदवार सोबत जल्लोष केला. नवापूर शहराची मतमोजणी सुरू झाल्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार भरत गावित यांच्या मताधिक्यामुळे अपक्ष उमेदवार शरद गावित यांच्या मतांची आघाडी कमी होत गेली. तर 20व्या फेरीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांनी आघाडी घेतली. पोस्टल मतांनी विजयाचे गणित फिरविले व अपक्ष आमदार शरद गावित यांना नवापूर शहरातून कमी मते मिळाल्याने त्यांचा पराभव झाला. विजयी उमेदवार शिरीषकुमार नाईक यांचे ठिकठिकाणी औक्षण करण्यात आले. यावेळी त्यांच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी नाईक, जिल्हा परिषद सदस्य अजित नाईक, जिल्हा परिषद सदस्य मधुकर नाईक, सुनीता नाईक, मालती नाईक, आई सयाबाई नाईक, डॉक्टर नचिकेत नाईक, करिश्मा नाईक, दिलीप नाईक, माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, राजेश गावित, दीपक वसावे, प्राध्यापक दीपक जयस्वाल, आकाश गावित, दामू बिराडे, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जालमसिंग गावित, शहराध्यक्ष सोहेल बलेसरिया व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
मतदारांना उमेदवारांना पडलेली मते खालीलप्रमाणे आहेत. भरत माणिकराव गावित, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, 56,176. शिरीष कुमार सुरूपसिंग नाईक, इंडियन नॅशनल काँग्रेस, 87,166. अरविंद कोसल्या वळवी, भारत आदिवासी पार्टी, 1182. रणजित वंत्या गावित, Peasants and Workers Party of India, 2858. Anil Manji Valvi, अपक्ष, 517. कौशल्या फत्तेसिंग गावित, अपक्ष, 759. दिनेश काशीनाथ वळवी, अपक्ष, 338. याकूब अनिल गावित, अपक्ष, 615. शरद कृष्णराव गावित, अपक्ष, 86,045. शरद कुमार गावित, अपक्ष, 1014. संजय दिनकर वळवी, 706. संदीप, अपक्ष, 706. संदीप वामन गावित, अपक्ष, 1100. अशा रीतीने श्री शिरीष कुमार स्वरूपसिंग नाईक, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार यांना 1121 मते शरद कृष्णराव गावित यांच्यापेक्षा जास्त पडल्याने त्यांना मी विजयी घोषित करत आहे.
नवापूर मतदारसंघातील सर्वच, म्हणजे काँग्रेसच्या सर्वच कार्यकर्त्यांनी आणि दिलीप नाईक साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांचं मार्गदर्शन आणि कार्यकर्ते सगळे जे काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांनी मनापासून की जिद्दीने, चिकाटीने जे काँग्रेस पक्षाचा उमेदवार विजय व्हावा यासाठी प्रयत्न केले, त्यामुळे हा विजय कार्यकर्त्यांमुळेच माझा विजय शक्य झाला. तसं बघायला गेलं तर तुम्ही सांगता तसं खरं आहे की मातब्बर नेते हे पराभूत झालेले आहे, परंतु सर्व श्रेय माझ्या जे जिंकण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे तो सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींचा आहे.
धन्यवाद.